श्री स्वामी समर्थ, जय शंकर. बऱ्याच वेळेला आपल्या घरात सतत आजारपण चाललेलंच असतं. आपली लहान मुलं आजारी असतात, आपण स्वतःही आजारी असतो किंवा आपल्या घरातील कोणीतरी व्यक्तीही आजारी असतं. या आजारपणातून बाहेर काढणारी स्वामींची खूप सुंदर अशी सेवा आहे. हा उपाय अतिशय प्रभावी आहे आणि खूप साधा सोपा आहे उपाय आहे. याच्यासाठी आपल्याला कुठल्या खर्चाची गरज नाही आहे. गरज आहे ती फक्त आपल्या स्वामींवरच्या विश्वासाची आणि जी काही आपण सेवा करतोय ती आपण किती श्रद्धेने आणि किती मनापासून करतोय याची गरज आहे. कारण का जी कुठली गोष्ट आपण सकारात्मक ऊर्जेने आणि आपण जितक्या मनापासून करू ना तितक्याच मनापासून आणि तितक्याच सकारात्मकपणेच आपल्याला त्याचं फळ मिळत असतं. त्यामुळे फक्त श्रद्धेची आणि साहजिकच आपल्या कर्माची गरज असते. या सगळ्यातनं आपल्याला आपले स्वामी अलगद बाहेर काढत असतात. तर या आजारपणातून बाहेर काढण्यासाठी, या आजारपणातनं बाहेर येण्यासाठी औषधांची गरज तर आहेच. आपण जर औषधं नाकारून ह्या सेवा केल्या आणि त्याचा फरक नाही पडला तर त्याला असं नाही होत. त्यामुळे औषधाबरोबरच आपल्याला ही सेवा करायची आहे. दवा आणि दुवा या दोन्ही एकत्र आल्या ना की ह्यातनं माणूस नक्कीच बाहेर पडतो. आता ही सेवा किंवा हा उपाय तो म्हणजे काय, तर आपल्याला आपल्या देवाजवळ बसून किंवा आपल्या स्वामींच्या मूर्तीसमोर बसून एक ग्लास शुद्ध पाणी किंवा जर तुम्ही दूध घेणार असाल तर दूध घ्यावं, आपल्या देवा देवाऱ्यासमोर देवासमोर किंवा आपल्या स्वामींच्या मूर्तीसमोर ठेवावं आणि त्यानंतर दिवा अगरबत्ती लावून महादेवांचा महामृत्युंजय मंत्र हा एकवीस वेळेला, महामृत्युंजय मंत्र आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. महामृत्युंजय जप हा सगळ्या संकटातनं, सगळ्या आजारातनं आपल्याला बाहेर काढणारा खूप प्रभावी असा महादेवांचा प्रिय मंत्र आहे. तो मंत्र म्हणजे कुठलाच आहे, ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात मृत्युर्मुक्षीक महामृतात. हा महामृत्युंजय मंत्र एकवीस वेळेला, आपल्या स्वामींचा तारक मंत्र एक वेळेस, श्री स्वामी समर्थ मंत्र या मंत्राची तीन माळा जप आणि आपलं कालभैरवाष्टक एक वेळेस, अशी ही सेवा आपल्याला करायची आहे. ही सेवा जोपर्यंत त्या व्यक्तीला बरं वाटत नाही आहे, ती व्यक्ती आजारपणातनं बाहेर आल्यासारखं वाटत नाही आहे, तोपर्यंत ही सेवा करायची. जे काही पाणी किंवा दूध आपण तिथे ठेवलेलं असेल ते आजारी व्यक्तीला नक्कीच द्यावं. यामुळे कारण का ते तिथे ठेवल्यामुळे आणि आपण त्याच्यावरती या मंत्रांचे संस्कार केल्यामुळे ते तीर्थ होतं आणि ते तीर्थ त्या आजारी व्यक्तीला नक्की द्यावं. त्यामुळे आजारपणातनं ती व्यक्ती अलगद बाहेर येण्यास मदत होते. हो, पण त्यासोबतच आपल्याला औषधांचे उपायही चालूच ठेवायचे आहेत. औषधं बंद करून ह्या सेवा करायच्यात फक्त असं नसतं, औषधांसोबत ही सेवा आपल्याला करायची आहे. का तर ह्यातनं लवकर बाहेर येण्यासाठी, कारण आपल्या स्वामींनीही त्यांच्या काळात औषधी उपाय किंवा त्यां त्यावेळेला कुठले तरी काढा किंवा हे कुठल्याही गोष्टी देऊनच आणि त्यासोबतच ही सेवा किंवा मंत्रजाप महाराजांनी करायला सांगितलेत आणि त्याचेच फळ लोकांना मिळालेले आहेत. त्यामुळे महाराजांनी आपल्याला श्रद्धा ठेवायला सांगितली आहे, पण ती डोळसपणे, अंधश्रद्धा न ठेवता ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला मनापासून करायच्या असतात. त्यामुळे घरात जी कोणी व्यक्ती आजारी असेल किंवा आपण स्वतःही कुठल्या आजारपणात असो, जे आजारपण लवकर सुटत नसेल किंवा सतत त्या व्याधीमध्ये आपण असो, तेव्हा हा उपाय आवर्जून करावा. त्याचा खूप छान प्रभाव येतो आणि नक्की करून बघा. स्वामींची सेवा कुठलीही वाया जात नाही. स्वामी त्या सेवेचं फळ कधी ना कधी आपल्या पदरात देतच असतात. फक्त विश्वासाने, श्रद्धेने स्वामींची सेवा करावी आणि स्वामींची सेवा करताना आपले कष्ट, कर्म तितकेच प्रामाणिक असायला हवेत. आपले जर कष्ट आणि कर्म प्रामाणिक असतील तर स्वामी आपल्या प्रत्येक सेवेचं फळ नक्कीच आपल्या पदरात घालत असतात. त्यामुळे घरातील आजारी व्यक्तींसाठी किंवा आपली मुलं आजारी असतील त्यांच्यासाठी, कोणासाठीही ही सेवा आवर्जून करा. स्वामी हे सगळ्यातनं नक्कीच अलगद बाहेर काढतात. मी स्वतःही या सेवा केलेल्या आहेत. माझ्या मुलांसाठी, स्वतःसाठी, घरातल्या इतरांसाठी या सेवा मी करतेच, पण त्यासोबत मी औषधी उपायही चालूच ठेवते. मी औषधंही घेत असते, पण औषधांच्या बरोबर हे उपाय नक्कीच चालू ठेवावेत. आणि माझ्या मुलाच्या बाबत तर मी खूप उपाय केलेत, म्हणजे स्वामींच्या सेवा मी भरपूर केलेल्या आहेत. ज्या सेवा करता येतील त्या सगळ्या सेवा केलेल्या आहेत, पण त्यासोबत मी माझ्या मुलाचा दवाखानाही चालूच ठेवलेला आहे. ह्या दोन्ही गोष्टी ह्या दोन्ही गोष्टींचा संगम ठेवून, ह्या दोन्ही गोष्टींची सांगड घालून माझ्या स्वामींनी माझ्या मुलाला त्या सगळ्यातनं अलगद बाहेर काढलेला आहे. त्यामुळे सांगते की स्वामींवरती विश्वास ठेवा आणि आपण जे कुठली सेवा करतोय ना, आपला आपल्या सेवेवरतीही विश्वास असायला हवा की आपण ही सेवा करतोय ना तर स्वामी याचं फळ आपल्याला नक्कीच देणार, हा विश्वास असायला हवा. आपली सेवा नक्कीच फलित होते, हा अनुभव आहे. त्यामुळे औषधांसोबत ही सेवा करा. स्वामी कुठल्याही आजारपणातनं अलगद बाहेर काढतात.
अनुभव सांगतोय. स्वामींना शरण जा, स्वामींपुढे समर्पण करा, स्वामी आपलं कल्याण केल्याशिवाय राहणार नाही. श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करता तो स्वामी, अशक्य ही शक्य करता तो स्वामी.